हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही चाललो आहे, कुठे चाललो आहे बाबू?
कपडे आणायला.
<laughs> कपडे आणायला चाललो आहे सानवीला. आता मुलांचा बड्डे आलेला आहे ना आमच्या ट्विन्स बेबींचा, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे कपडे आणायला तुळशीबागेमध्ये आणि स्वामींच्या मठात दर्शन पण घेणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जमलं तर शूटिंग दाखवेल तिथलं मी मठातलं. आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. घाला पटकन.
हा पण.
ह्या अशा प्रकारे आहे ना सेफ्टी बेल्ट येतो. लहान मुलांना जर आपण मागे गाडीवर बसवणार असेल ना तर असं सेफ्टी बेल्ट बांधायचा. इथे मागे बघा असे हुक्स आहेत आणि पुढे हा असा मोठा बेल्ट आहे जो माझ्या पोटाला येणार. आता म्हणजे मागच्या बाजूला आपलं जे काही मूल असेल ना ते गाडीवर सेफपणे बसू शकतं. तर हा बेल्ट आहे ना मी जवळजवळ सानवी 3 वर्षाची असताना घेतलेला आहे. थोडा दिवस वापरला मी आणि त्याच्यानंतर मग लॉकडाऊन वगैरे लागून गेलं, मग त्याच्यानंतर मग बरेच दिवस वापरलाच नाही आणि नंतर नंतर सानवी तर काही पुढेच बसायला लागली गाडीवर. पण आता असं झालं ना की तिची हाईट एवढी वाढलेली आहे ना की पुढे ती जर बसली ना तर मला समोरचा रस्ताच दिसत नाही तिच्या डोक्यामुळे. त्याच्यामुळे तिला जर कधी असं मागे बसायचं असेल ना तर मला खूप रिस्क वाटते आणि त्याच्यामुळे ना मी असं बेल्ट लावत असते. पण बेल्ट लावला ना तरी पण भीती वाटते, कारण बेल्ट लावलं तरी बघा एक माणूस पडलं तर त्याच्यासोबत दुसरं पण माणूस पडू शकतं, अशी ह्याची रिस्क आहे खरं. पण जाऊ दे, तेवढंच जरा थोडंसं मनाला तरी जरा समाधान वाटतं की ठीक आहे चला बसली आहे मागे तर बेल्ट असल्यामुळे जरा थोडी तरी सेफ्टी वाटते.
तर सिटीमध्ये पोहोचलो आम्ही आणि दुपारचे 2 वाजले होते साधारण. तर म्हटलं पहिलं आहे ना मठामध्ये आपण स्वामींचं दर्शन घ्यावं. जे कालच्या व्हिडिओमध्ये मी माझा स्वामी अनुभव जो सांगितला होता आणि मी जे सांगितलं होतं की मी एका मठामध्ये जात होते दर्शनाला, तो हाच मठ आहे बघा, गोगावले मठ मंगळवार पेठेमध्ये आहे. तर पुण्यात जाण्या अगोदर आहे ना आम्ही इथं आलो होतो, पण दुपारचे 2 वाजले होते आणि दुपारी हा मठ बंद असतो आणि दत्तजयंती असूनही दुपारी मठ बंद होता. तर मला जरा थोडं आश्चर्य वाटलं. म्हटलं की चला काही हरकत नाही, आपण पुढे जाऊन पहिलं खरेदी वगैरे करून येऊया आणि येता येता स्वामींचं दर्शन घेऊयात. मला जरा थोडी शंका होती की येताना किती लेट होईल आणि किती सामान असेल आपल्याकडे, पण तरी पण प्रयत्न करूयात असं माझ्या डोक्यात आलं आणि मग आम्ही पुढे निघालो.
डिझाईन वेगवेगळे असतात ना बाळा. आता आम्ही आलो आहोत लक्ष्मी रोडला, पुणे सिटीमध्ये. इथं सराफांची दुकानं दिसत असतील तुम्हाला, सोन्याची दुकानं सगळी.
आपण जेव्हा एकटे जातो ना shopping ला तेव्हा पटापट आपण आपलं आपलं उरकून जे जे काही घ्यायचं आहे मेन मेन त्या गोष्टी घेऊन येऊ शकतो. पण जेव्हा आपल्यासोबत मुलं असतील ना तेव्हा खरंच खूप टाइमपास होतो. सानवीला आहे ना मध्येच मी विचारलं की काय खायचं आहे का तुला, तर एक आहे ना छोटंसं रेस्टॉरंट दिसलं आणि तिथे सब म्हणून काहीतरी आयटम तिला दिसला आणि तो तिला कसं काय माहिती माहिती नाही, कार्टूनमध्ये बघून वगैरे माहिती आहे. मला म्हणले मला हे सबच खायचं. म्हटलं चला बघूयात कसलं सब आहे आणि बघते तर हे अशा प्रकारे खूप छान होतं. ते इटालियन आहे, वरच्या साईडला ब्रेड असतो ना, आतमध्ये ना पूर्ण पनीर आणि असं काहीतरी क्रंची स्टफिंग असतं. खूप छान होतं, मला पण आवडलं. आणि नंतर त्याच्यानंतर आईस्क्रीम खायचं मॅडमचं मूड झालं, मग आम्ही आईस्क्रीम खायला गेलो. आणि shopping मधला आहे ना जवळजवळ पाऊण ते 1 तास आहे ना आमचा ह्या खाण्यामध्येच गेला, कारण तिचं हळूहळू निवांत खाणं आणि ते ऑर्डर येईपर्यंत लाईनीत घेईपर्यंत बराच वेळ गेला आणि अर्धा तर shopping चा वेळ आहे ना आमचा ह्या सगळ्या खाण्यापिण्यातच गेला. आणि जे काही छोटी मोठी खरेदी करायची जी काही लिस्ट होती ना माझी, ती मी बाजूलाच ठेवून दिली. म्हणले की काही आता बारीक सारीक काही घेतच बसायला नको, जे जे मेन हवं होतं आपल्याला, म्हणजे सानवीचा ड्रेस घ्यायचा होता मला तिच्या बड्डेसाठी आणि माझ्या भावाच्या मुलांचा जो आता बड्डे आलेला आहे त्याच्यासाठी, आणि अगस्त्यला मला कोट घ्यायचा होता, ब्लेझर घ्यायचं होतं, ते महत्त्वाचं जे जे काही सामान होतं ना ते आम्ही घेतलं आणि रिटर्न निघालो. आणि खरं तर ब्लेझरसुद्धा मला लवकर मिळालं नाही तिकडं, पण येता येता एक शॉप मला दिसलं आणि तिथे जरा मला बऱ्यापैकी ब्लेझर मिळालं, तर म्हटलं चला आता इथेच घेऊन टाकूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल की काय काय वस्तू घेतल्या मी तुळशीबागेतून. तर जे काही आहे ते तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. आणि आता इथे सगळं shopping वगैरे झाल्यानंतर येता येता आहे ना मला एक शॉप दिसलं. इथे आहे ना माझे वडील, आई आणि वडील आहे ना बऱ्याच वर्षापासून आहे ना जिलेबी फाफडा, फाफडा म्हणतो ना आपण, ते घेत आहेत. आणि मला ते शॉप त्यांनी मम्मीने एकदा दाखवलं होतं. तर इथं बुधवार पेठेचा जो आपला म्हणजे मेन लक्ष्मी रोडचा जो चौक आहे ना, जिथं ते विजय मारुती मंदिर आहे बघा छोटंसं रोडच्या कॉर्नरला, तिथेच उजव्या हाताला आहे ना प्रभात म्हणून एक स्वीट मार्ट आहे. तिथलं इतकं अप्रतिम असतं ना फाफडा आणि त्याची जी चटणी आहे ना ती तर बापरे, मला तर इतकी आवडते. पुढे जाऊन तुम्हाला दाखवेल ती कशी आहे एक्झॅक्टली. आणि ते सगळं घेऊन आलो आम्ही. आणि येताना आहे ना नाही हो नाही हो करता करता आम्ही स्वामींच्या मठात फायनली पोहोचलो. आणि मला एवढा आनंद होत होता, मी एवढ्या वर्षांनी येत होते इथं. मी तुम्हाला जसं माझा काल स्वामी अनुभव सांगितला की इथं आहे ना मनाला आल्यानंतर एवढं प्रसन्न, माझ्या तर डोळ्यातच पाणी येतं, म्हणजे इतकं मन भरून येतं ना. असा वाडा आहे आणि आता त्यांनी रिनोव्हेट केलं आहे. मी तुम्हाला काल म्हटलं होतं की हे वाड्यात आहे, पण जेव्हा आज मी पोहोचले तेव्हा बघते तर काही इथं बिल्डिंग उभा राहिलेली आहे अक्षरशः. ठीक आहे, पण असं म्हणजे मेन मठ तर काही चेंज झालेला नाही आहे. जो वरती फर्स्ट फ्लोअरला असा होता ना मठ, तो काही बदलला गेलेला नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त लाकडी एंट्रन्स वगैरे आहे. पायऱ्यांवर एंट्रन्सला स्वामींच्या एक ओरिजिनल फोटो आहे, एक मोठा फोटो आहे. आणि आत आलो ना आपण, हे बघा हा मठ आहे. ॲक्च्युली इथं अलाउड नाही आहे फोटो वगैरे काढायला, पण मी लांबनं छोटीशी क्लिप माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी काढलेली आहे. आणि हा तो फोटो आहे बघा, इथं मी झूम करून तुम्हाला दाखवत आहे. हा जो फोटो आहे ना याच्यातून उदी बाहेर पडली होती बऱ्याच दिवस. तर असा हा स्वामी मठ आहे आणि जिथे प्रत्यक्षात स्वामींनी स्वतः येऊन दर्शन दिलं होतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि तुम्हीही नक्की एकदा येऊन जा. परत एकदा सांगते, हा गोगावले मठ आहे मंगळवार पेठेमध्ये. तुम्ही सर्च करून जा गुगलवर, तुम्हाला आरामात मिळून जाईल आणि तुम्हाला नक्की इथली प्रचिती येईल. तर असं इथे स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद घेतला आणि मग घरी आलो आम्ही. आणि इथे तुम्ही बघू शकता अगस्त्य आहे ना खेळत होता चांगला मस्तपैकी, काही एवढा त्रास नाही दिला त्यांनी, कारण अर्धा तर वेळ त्याचा झोपण्यातच गेला, झोपवून गेले होते मी त्याला. आणि इथे तो फाफडा मी तुम्हाला जो म्हटलं ना की खूप छान असतो प्रभात स्वीट मार्टमधला, तिथला फाफडा आणि चटणी आम्ही खायला घेतलेली आहे. फाफडा तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आहे. आता इतर आपण स्वीट मार्टमध्ये जर फाफडा घ्यायला गेलो, म्हणजे पापडी घ्यायला गेलो, तर ती अशी थोडीशी कडक असते बघा, पण यांची आहे ना इतकी खुसखुशीत असते ना, आणि त्यांची चटणी जी आहे ना तर ती तर खूप आम्हाला आवडते. तर इथं मस्तपैकी चटणी आणि पापड्याचा आस्वाद घेतलेला आहे. आणि अगस्त्य आणि सानवीला पण मी दिलं होतं खायला. त्यांना म्हटलं चला की पटापटा नाश्ता वगैरे उरकून घ्या. मला पण चहा पाणी पटकन करायचा होता, कारण मला ना दत्तजयंतीनिमित्त पूजा वगैरे करायची होती, जपमाळ करायची होती. तर इथे सगळं खाणं पिणं नाश्ता वगैरे उरकला आणि मग नंतर मी आहे ना दत्तजयंतीची पूजा करायला बसले. सगळे जे काही सेवा वगैरे आहेत देवाच्या त्या दिवशी करायच्या त्या सगळ्या मग त्याच्यानंतर मी केल्या.
अगस्त्या ये आपण खाऊया ये. हा मम्मा काय चारते रे, ह्यानी बघ चमचा आणले सगळे, बघ किती पसारा घातलाय. या का पापडी खायची, पापडी ये मम्माकडे, मम्माकडे पापड खायला. खा पापडी बाबा.
श्री गुरुदेव दत्त, माझा श्री गुरुदेव दत्त, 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 ओम जय श्री गुरुदेव दत्त. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. आता 8:15 वाजलेले आहेत आणि आमची आरती वगैरे छान झालेली आहे दत्त जयंतीची. दिवसभर तुळशीबागेमध्ये खरेदी वगैरे करून आलो आणि मठामध्ये माहिती नव्हतं दर्शन होईल का नाही, पण झालं. पहिल्यांदा गेलो मठामध्ये, बंद होता मठ आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळी येताना असं वाटलं जाऊ का नको, कारण खूप लेट झाला होता, बाळ घरी एकटं होतं. पण स्वामींचीच इच्छा होती आज त्यांनी दर्शन द्यायची परमिशन दिली होती, त्याच्यामुळं दर्शन झालं आणि छान असं दर्शन झालं आणि घरी आलो. आता एका ठिकाणी जायचं होतं हे करायला, प्रसाद घ्यायला, पण आता खूप कंटाळा आलाय, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे घरातच आपण छान असं स्वयंपाक करू, प्रसाद करू, नैवेद्य करू देवाला. आणि घरी आले, नारळ वगैरे फोडला आणि हा घे ना, नारळ वगैरे फोडला, त्याच्यानंतर कर्पूर होम केला आणि जपमाळ वगैरे केल्या आणि आता छानपैकी नारळ फोडलेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. आता नैवेद्य करते, प्रसादाची तयारी करते, बाप्पाला काहीतरी छान गोडधोड करते बड्डेचं. तर चला सगळ्यांना पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.